सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
देवळाली कॅम्प भागात महिनाभरापासून विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने नागरिक त्रस्त झाले. विद्युत विभागाच्या गलथान कामाविरुद्ध भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज दिनांक 3 जून रोजी दुपारी 12:30 वाजता महावितरण विभागासमोर निदर्शने करून सहाय्यक विद्युत अभियंता जय भावे यांना निवेदन देण्यात आलंय. दररोज अनेक वेळा वीज पुरवठा न सांगता खंडित केला जातो, त्यामुळे उन्हाच्या तीव्रतेने ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी तसेच लहान मुलांची गैरसोय होत आहे. अचानक विद्युत पुरवठा खंडित करून घरगुती विद्युत उपकरणाचे नुकसान होत आहे. ऑनलाईन वीज बिल भरणा करण्याकरता आलेले नागरिक वीज नसल्यामुळे बिल भरू शकत नाहीये, त्यामुळे कार्यालयासमोर तासन तास रांगेत उभे राहायला लागत आहे. आर्थिक व मानसिक शोषण नागरिकांचे होत असून या संदर्भात तात्काळ पर्याय व्यवस्था करण्याची गरज असल्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. अन्यथा संपूर्ण शहरातील नागरिकांच्या समवेत जन आंदोलन उभारण्यात येणार असल्याचीही घोषणा करण्यात आली आहे. त्यावर सहाय्यक अभियंता जय भावे यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची समजूत काढली आहे. यावेळी जीवन गायकवाड, निलेश बंगाली बाबू, कृष्णा मंगेश गुप्ता, भगवान कटारिया, राजेश स्वामी, किरण भागवत, राणा परचा, निलेश यादव, सोमू बंगाली, भारत बलवाणी आदी उपस्थित होते.
मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज महावितरणवर आंदोलन निवेदन या स्वरूपाचं त्यांना एक इशारा देण्यासाठी आलेलो होतो. गेल्या 1-1.5 महिन्यापासून शहरामध्ये जो विजेचा मोठ्या प्रमाणात लपंडाव चालू होता, त्यामुळे संपूर्ण शहरातील नागरिक, सर्व व्यापारी वर्ग, सर्व दुकानदार मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेले होते. MSEBचा हा चालू असलेला गलथान आणि मनमानी कारभार, त्याच्या विरुद्धात भारतीय जनता पार्टी व परिसरातील आमचे सहकारी सर्व पक्ष या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले होते. दरवेळेस MSEBच्या माध्यमातून वीज घालवल्या जाती, त्या अधिकाऱ्यांना फोन केल्यावर कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स ते देत नसायचे. असा मुजोरी कारभार त्यांच्या माध्यमातून चालू झाला होता आणि या मुजोरी कारभाराच्या विरोधात आज आवाज उठवणं अत्यंत गरजेचा विषय होता. कारण अनेक लोक या ठिकाणी त्यांची जी वैद्यकीय सुविधा असेल ते वैद्यकीय सुविधा दवाखान्याच्या वेळेस देखील या ठिकाणी अडचण निर्माण होत होती. जेवढे शासकीय निमशासकीय कार्यालय असतील त्या ठिकाणी सुद्धा विजेच्या माध्यमातून अडचण निर्माण होत होती. आणि कधी केव्हाही लाईट घालवायची, ग्राहकांना त्याची सूचना न देता, त्याची पूर्वकल्पना न देता हा विजेचा जो लपंडाव MSEBच्या माध्यमातून चालू होता, त्याच्या विरोधात आज कणखरपणे त्यांना निवेदन देऊन एक आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. जर याच्यानंतर त्यांच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या दखल घेतली गेली नाही तर संपूर्ण शहराच्या नागरिकांना सोबत घेऊन आम्ही हे कार्यालय या ठिकाणी बंद करून टाकू असा जाहीर इशारा त्यांना या ठिकाणी दिलेला आहे. आणि तशा प्रकारचं शब्द सुद्धा साहेबांनी दिलाय, यापुढे असं होणार नाही. जर झाले तर त्यानंतरच्या पुढच्या सगळ्या जनतेकडनं जो काही आंदोलनाचं स्वरूप होईल याला संपूर्ण जबाबदार MSEBचे जायभावे साहेब आणि त्यांची टीम असेल असे या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने सांगतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. भारतीय जनता पार्टीचा.
यापूर्वी जे हे झालेलं आहे, इंटरप्शन झालेलं म्हणजे लाईट गेलेली आहे, त्याबद्दल मी क्षमस्व आहे. कारण मेंटेनन्स जे आहे ते राहिलेलं होतं आणि आम्ही आता पूर्ण मेंटेनन्स करून घेतलेलं लाईनचं. जे काही केबल वगैरे जे काही शॉर्ट होतं त्याचं आम्ही मेंटेनन्स करून घेतलेलं आहे. जे लाईनवरच्या ज्या झाडी जे लाईनवर झाडी लागून जे लाईन जात होती ती याच्यानंतर होणार नाही.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.